Hey hello and welcome back to my YouTube channel. तर आज माझा 19 फेब्रुवारी स्पेशल शूट आहे. मी जिजाऊ मातांचा लुक क्रिएट करणार आहे आणि त्यासाठी मी माझ्या फ्रेंडलाच घरी बोलवलं होतं, कारण एवढा हेवी मेकअप तर मला येणार नाही, म्हणून तिने छान असा मेकअप करून दिला. आणि हे सगळं रुटीन शेअर करता करता फोटोशूट आणि त्यानंतर घरामधले सगळे कामं, हे सगळे रुटीन शेअर करता करता तुमच्यासोबत काही गप्पा मारते की मला बरेच जण विचारत होते की तू व्लॉगिंगला कसं स्टार्ट केलं किंवा तुझ्या डोक्यात कसं आलं हे सगळं की आपण व्लॉगिंग करू शकतो, किंवा तू व्लॉगिंग करण्याच्या आधीच आयफोन वगैरे घेतला होता की तुझ्या डोक्यातच तसं होतं की मी पुढे जाऊन व्लॉगिंगच करणार आहे, किंवा तुझ्या नवऱ्याने कशी परमिशन दिली, हे सगळे प्रश्न मला खूप येतात. तर म्हणलं आज तुमच्यासोबत गप्पा पण मारावा आणि रुटीन पण शेअर करावा. तर पहिलं असं आहे की त्यांनी परमिशन द्यायला म्हणजे त्यांनाच इतकं जास्त व्लॉगिंग वगैरे आवडतं, किंवा मला त्यांची आधीपासूनच इच्छा होती की तू व्लॉगिंग वगैरे करावं, की तुझी ही आवड आहे कॅमेरासमोर येण्याची वगैरे, म्हणून तेच आधीपासून मला खरंच खूप फोर्स करायचे. बट मीच इतकी कंटाळी होते की मी कधी फोन चालू करून कॅमेरा चालू करून लिटरली कधीच असं हे करत नव्हते. आणि स्टार्टिंग म्हणजे माझी जी स्टार्टिंग होती ना, तेव्हा त्यांनी ते जेवायला आले होते घरी आणि त्यानंतर मग त्यांनी काय केलं, आमचा असंच टॉपिक निघाला की तू मग मला ते बोलायला लागले, तू काय घरीच बसते, तू काही करतच नाही आहे, एकतर मग नाही का दुसरं काहीतरी शोध, किंवा मी तर बोलतोय आधीपासून तू व्लॉगिंग कर. तर मी बोलले व्लॉगिंग म्हणजे आता मला करायचं आहे. हे कधीची बात आहे की आमचं नवीनच लग्न झालं होतं, म्हणजे 1 ते 1.5 महिना झाला असेल, तेव्हा माझ्या डोक्यात आलं, त्यांच्या डोक्यात आलं होतं की व्लॉगिंग करूया, आम्ही असा विचार करत होतो, पण माझी काही हिंमत होत नव्हती. तर मग ते मला बोलले की तू असं करू शकते. मग त्यांनी काय केलं, माझा कॅमेरा, आणि हो पहिल्यापासूनच माझ्याकडे आयफोन आहे, बरेच जण मला विचारत होते, असं काही नाही की स्पेसिफिक मी व्लॉगिंगसाठीच आयफोन वगैरे घेतला होता, असं काही नाही, मी पहिल्यापासून स्टार्टिंगपासून आयफोनच वापरते, असं व्लॉगिंगसाठी काही स्पेसिफिक घेतला नव्हता. तर ते घरी आले ना, असंच आमचा टॉपिक निघाला, तर ते मला बोलले, लिटरली त्यांनी कॅमेरा चालू केला आणि मला दाखवत होते की बघ असं करायचं असतं, म्हणजे कॅमेरासमोर स्वतःहून येऊन, म्हणजे काय आम्हाला पोस्ट नव्हता करायचं, जस्ट एक एक्झाम्पल म्हणतो ना आपण, एक्झाम्पल देत होते ते मला की असं बोलायचं, बरंच काहीतरी काहीतरी क्लिप्स घेत राहायच्या आणि स्टार्ट करायचं काहीतरी. तर मला हसायला येत होतं फक्त त्यांच्यावर, बाकी काहीच नाही. तेव्हा पण मला असं काय वाटत नव्हतं की हां आपण करू शकतो. त्यानंतर मग मी खूप त्यांनी फोर्स केला, 15-20 दिवस मागेच लागले. त्यानंतर मग मी यूट्यूबवर स्टार्ट केलं व्लॉगिंग करायला. बट खरी मज्जा तर तेव्हा आली, मी फक्त स्टार्ट केलं आणि 5च दिवसामध्ये बंद केलं. म्हणजे व्लॉग स्टार्ट केले, बनवले आणि पोस्ट पण केले, अपलोड केले, सगळं काही केलं, माझ्याकडनं जेवढं होईल 100% तेवढा दिला मी, आणि 5व्या दिवशी बंद केलं. कारण मला लिटरली ऑनेस्टली सांगते मी की मला बिलकुल काहीच रिस्पॉन्स येत नव्हता. लिटरली मला 200-300 व्ह्यूज येत होते, मला इतका राग येत होता स्वतःचाच. म्हणजे मला असं एक जास्ती ना आपलं की आपण करू शकतो असं काहीच राहिलं नव्हतं. आणि तेव्हापासून मी ते सोडून दिलं आणि मग ह्यांना पण वाटलं आता जाऊ दे, आता बोलून काय फायदा नाही, हिला ही ऐकणार नाही. मग मी सोडून दिलं आणि माझी न्यूट्रल लाईफ चालू होती परत. पण काही नंतर मग मला परत हे फोर्स करायला लागले की जाऊ दे, त्या एकदा परत चान्स घ्या. तर लोकं एवढ्या वेळा खाली पडून परत उठतात, परत नव्याने सुरुवात करत असतात, परत एकदा ट्राय कर.
तर मी केला आणि लकीली मी ह्या म्हणजे मी इन्स्टाला चालू केली. म्हणजेच आत्ताची जी माझी हरतालिकेची व्लॉगिंग आहे, म्हणजे हरतालिकेला जो व्लॉग सोडला होता ना मी, तेव्हा मी स्टार्ट केलं. आणि मला हे बोलले होते की गणपती बाप्पांचंच आता आलेलं आहे सप्टेंबरमध्ये नाही का, तर गणपती बाप्पांचं नाव घ्या आणि स्टार्ट कर. आणि लकीली माझा तिसराच व्लॉग इतका व्हायरल गेला की तेव्हापासून माझी लाईफ पूर्णपणे चेंज झाली. माझं एक वेगळाच काय म्हणतात त्याला, असं वेगळीच लाईफ सुरू झाली आणि खरंच मला खूप छान रिस्पॉन्स भेटला तुमच्या सर्वांचा. तर प्लीज असाच रिस्पॉन्स राहू द्या मला तुमच्या सर्वांचा. आणि मेन म्हणजे माझे मिस्टरांचा माझ्या मागे खूप जास्त काय बोलतात त्याला सपोर्ट होता आणि त्यांचाच फोर्स होता की तू कर, तू काहीतरी करू शकते आणि स्वतःच्या जीवावर तू नाही का काही घेऊ शकते, काही गोष्टी तुझे स्वप्न पूर्ण करू शकते, एवढाच त्यांचा हेतू होता. आणि रिकामं बसण्यापेक्षा काहीतरी माणसाने करत राहायला पाहिजे. असं फक्त फोन खेळत वगैरे बसायची मी आणि घरामधलं नॉर्मली कामं वगैरे करायची. आमच्या घरामध्ये एवढे काही जास्त कामं नसतात. आता हे व्लॉगिंगसाठी तरी मी तुम्हाला अनेक गोष्टी दाखवत असते, बट असं एक माझी न्यूट्रल लाईफमध्ये गेलं तर माझ्या घरामध्ये जास्त काही कामं नसतात. तर मग असंच माझी डेली लाईफ चालू होती. फक्त म्हणजे ऑनेस्टली सांगितलं तर खायचं प्यायचं बसायचं एवढंच चालू होतं. हे त्यांना पटत नव्हतं. ते बोलायचे की तू काहीतरी कर, म्हणून इथं आम्ही सुरुवात केली. पहिलं माझं यूट्यूबला स्टार्ट केलं होतं तेव्हा ते फेल गेलं होतं आणि मी 5 दिवसात बंद केलं. त्याच्यानंतर 4-5 महिन्यानंतर मी परत इन्स्टाला चालू केलं आणि तेव्हा माझं लक लागलं आणि माझी मेहनत पण कामी आली की मी आत्ता ह्या याला आहे. आणि मला खरंच तुमच्या सर्वांचं खूप जास्त प्रेम भेटतंय. प्लीज प्लीज असंच प्रेम करत राहा आणि मी पण तुमच्यासाठी दररोज ट्राय करत असते की न्यू काहीतरी कंटेंट घेऊन यावा आणि तुम्हाला पण बोर नाही व्हावा. आणि जसं जसं मी ऑब्झर्व करते ना की तुम्हाला कोणते कंटेंट्स आवडतात ते माझे बघायला, एक तर डेली रुटीन आणि एक तर आमच्या दोघांचे व्हिडिओज, म्हणजे कपल व्हिडिओ आवडतात ते. यांना मी हे पण बोलले की आपल्या दोघांचे व्हिडिओज जास्त आवडतात ते आपले जे पण ऑडियन्स आहेत त्यांना. सो प्लीज मग तुम्ही पण या. म्हणजे एक वेळ असा होता की ते मला बोलत होते की व्हिडिओ चालू कर, व्लॉगिंग कशी करायची. आता मीच त्यांना बोलते की कम्फर्टेबल व्हा तुम्ही, आपण करूया व्लॉगिंग, आणि ते ऐकत नाही आहे आता. म्हणजे सगळं उलटं झालं आहे आता. तर मी लवकरात लवकर त्यांना पण व्हिडिओमध्ये आणायचं ट्राय करणार आहे. तरी मी एक दोन एक दोन लपून चोरून त्यांच्या क्लिप्स घेत असते, पण जेव्हा पटकन अपलोड पण करून देते. आणि आता खूप अपलोड करून खूप टाईम झाल्यावर आता डिलीट पण नाही करू शकत ना. मग तेव्हा त्यांनी पाहिलं का मग मला बोलत असतात कधी घेतली तू ही क्लिप आणि मला न विचारता का अपलोड केली. आता म्हणते केली ना, मग आता काय करणार मी. तर असं करत असते. बघूया आता त्यांना पण लवकरच कम्फर्टेबल करून माझ्या व्हिडिओमध्ये घेत जाणार आहे मी. आणि तुम्ही सर्व बोलत पण असतात की प्रँक व्हिडिओ कर किंवा त्यांना म्हणजे त्यांच्यासोबत व्हिडिओज बनवत जा. तर मी प्रँक व्हिडिओ करायचा पण खूप दिवसांपासून विचार करते, पण असं आहे की प्रॉब्लेम असा आहे की मला टॉपिकच सापडत नाही आहे. म्हणजे कशावर प्रँक करू, फोनचा करू की कसाचा करू, मला एकदा नक्की असं काहीतरी सजेशन द्या, कारण माझ्यासाठी पण ह्या सगळ्या गोष्टी न्यू आहेत. पण प्रँक करायला मला सिरियसली मज्जा येईल त्यांच्यासोबत, म्हणून मला एखादा टॉपिक द्या की तू ह्या गोष्टीवर प्रँक करू शकते, तू त्या गोष्टीवर प्रँक करू शकते. तर ठीक आहे, तुम्ही मला तसं हे करा, म्हणजे मी लवकरच प्रँकचा पण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. आणि आणखी कोणते कोणते आमच्या दोघांच्या सोबत तुम्हाला कंटेंट्स बघायला आवडतील, ट्रॅव्हलिंग वगैरे जे काही असेल, तुम्हाला जे आवडेल ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तशा टाईपचे व्हिडिओज वगैरे घेऊन येत जाईल. आणि I hope तुमचा प्रश्न क्लिअर झाला असेल की ह्यांनी मला परमिशन वगैरे कशी दिली. तर परमिशनची इथं बातच येत नाही, कारण तेच मला फोर्स करत होते की तू व्लॉग वगैरे कर. आणि त्यांनी मला खूप जास्त सपोर्ट पण केला. आणि राहिला प्रश्न सासू सासऱ्यांचा, की त्यांचा आत्तापर्यंत, म्हणजे तुमचा आत्तापर्यंत मला येतातच आहे कमेंट्स की सासू सासऱ्यांसमोर कसं तू व्लॉगिंग करते किंवा ते घरातच असतात ना, मग तू कसं त्यांच्यासमोर कॅमेराज वगैरे लावते. तर असं आहे की माझा जो I think 12वा 13वा व्लॉग असेल इन्स्टाचा, तर तो माझ्या सासूबाईंनी शूट केलेला आहे. म्हणून असा वेगळा प्रश्न येतच नाही की त्यांनी म्हणजे त्यांना आवडत नाही असं काही. तर ते पण इतके जास्त सपोर्टिव्ह आहेत की तू कर, बाकीचे घरामधले एक मिनटं म्हणजे जर तुला टाईम नसेल तर कामं साईडला ठेव, पण तू कर, काहीतरी स्वतःचं कर, असं काही असतं त्यांचं. आणि हा विचार खरंच मला कुठेतरी आत्ता इथे घेऊन येतोय त्याच्यामुळेच. म्हणून सगळ्यांचा सपोर्ट आहे, सगळं काही आहे, म्हणून मीच आता खूप मेहनत घेणार आहे इथून पुढे आणि तुमच्यासाठी वेगवेगळे कंटेंट्स आणणार आहे. आणि म्हणजे पप्पा जे सासरे जे आहेत माझे, ते पण खूप जास्त सपोर्ट करतात मला. त्यानंतर सासूबाई पण खूप जास्त सपोर्ट करतात आणि यांचा तर प्रश्नच नाही. माझ्या व्हिडिओजसाठी बघू शकता तुम्ही, म्हणजे बघताच आहे की तुम्ही की खूप जास्त एफर्ट्स घेतात, म्हणजे जे पाहिजे जे हवं मला व्हिडिओजसाठी म्हणा किंवा बाकी कशासाठी, लगेच मला ते बोलण्याआधीच घेऊन देतात असं म्हणलं तरी चालेल. आणि त्यानंतर मी रोलूला पण माझ्या याच्यामध्ये लवकरच कॅरेक्टर एक बनवायचा असा विचार करते. म्हणजे तुम्हाला पण तीस तीस लाईव्ह बोर होण्यापेक्षा काहीतरी वेगळं असं ट्राय करायचं, म्हणजे प्रयत्न करते मी. सो लवकरच रोलूचं पण एक कॅरेक्टर येणार आहे. फक्त मी त्याच्यासाठी व्हॉइस ओव्हरला ह्यांना बोलते की तुम्ही करा व्हॉइस ओव्हर. बघूया आता त्यांना मनवण्यातमध्येच किती दिवस जातात माझे आणि त्यांना व्हिडिओ समोर आणण्यातमध्ये किती दिवस जातात. बाकी ते सोडा, असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.